हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज आता उठल्या उठल्याच इथं मी ड्रेस चेंज करून म्हणजे फ्रेशच झाले, फक्त ब्रश वगैरे केला आहे आणि लगेच गेलो आम्ही हॉस्पिटलमध्ये, म्हणजे लॅबमध्ये, डायग्नोस्टिक सेंटरमध्ये. तर माझी ब्लड टेस्ट करायची होती. तर आता ब्लड टेस्ट करावी का लागते, तर डिलिव्हरीनंतर माझी जी शुगर होती तर ती अचानक वाढलेली होती. तर त्याच्यासाठी आता जर काही ऑपरेशन वगैरे किंवा डेली यूजमध्ये म्हणजे जर त्या शुगर असेलच कन्फर्म तर त्याची ट्रीटमेंट घ्यायला हवी म्हणून मग थोडे दिवस झाले मी आधी एक वेळ चेक केलेली गावाकडून येताना, तर त्यावेळी नॉर्मल आलेली आणि आज पण चेक केली. आता रिपोर्ट काय येत आहेत बघू. तर मग म्हणजे दोन वेळ चेक करतात, एक काही तर खायच्या आधी आणि एक खाल्ल्यानंतर. तर आता इथं माझी देवपूजा वगैरे झाली, आल्यानंतर सगळं आवरलं. आधी देवपूजा करून घेतली, कारण राहिली की मग तशीच राहते. सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आहे, माझ्यासाठी नाश्ता काढून ठेवलेला. मग नंतर ते जे होते ब्लड टेस्टवाले तर ते घरी येऊन ब्लड वगैरे घेऊन गेले. आणि आज होता रविवार, त्यामुळं मग सगळं असं बिझी शेड्यूल होतं. जेवण वगैरे झालं तर दुपारी थोडेसे हे जे रॅक होते तर ते लावून घेतले त्यांनी. आणि मग सगळे आवरल्यानंतर मग कपडे वगैरे धुवायला पण खूप उशीर झाला, 3-4 वाजलेले. तर आता इथं मी कपडे धुवून घेते. आणि सकाळपासून खूपच धावपळ धावपळ होती. खरं तर मी दाखवणार होते ब्लड वगैरे टेस्ट केलेलं, पण माझं जेव्हा ब्लड वगैरे काढलं तर तेव्हा खूपच ब्लड जात होतं. तर नंतर त्यांनी जो कापूस वगैरे असतो ती चिकटपट्ट्या वगैरे लावली व्यवस्थित. मग त्याच्यानंतर थांबलं थोडंसं. तर खरंच मला तर म्हणजे खूपच असं टेन्शन आलं आहे की म्हणजे काय होईल, रिपोर्ट वगैरे कसे येत आहेत. कारण जर नॉर्मल असेल तर बरं आहे, कारण मम्मीला वगैरे पण शुगर आहे, तर त्यामुळं मलाही जर म्हणजे असू शकते असं अनुवंशिक येऊ शकतं. तर आता ते कपडे वगैरे धुते, त्याच्यानंतर लगेच कपडे सुकत टाकले. आणि हे जे रॅक लावायचे होते तर ते जवळजवळ महिना झालं मी सांगत होते त्यांना की लावायचे लावायचे, तर त्यांना टाईम नव्हता भेटत, तर त्यामुळं मग ते तसेच पडलेले होते. तर आज फायनली त्याला मुहूर्त लागला आहे. आणि आज एक म्हणजे मी दोन मागवलेले, मी एका व्हिडिओमध्ये व्हिडिओ बनवलेला, जर तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा मीशोवरून काय काय ऑर्डर केलेलं. तर छान होता, मला बाथरूममध्ये स्पेशली पाहिजे होतं. तर याला काहीतरी आपण अडकू पण शकतो, तर एक साईडला असं लावलं आहे म्हणजे माझा साथ जाईल, व्यवस्थित सामान वगैरे ठेवता येईल असं त्यासाठी. तर इथं किचनमध्ये जास्त तर असं नाही आहे, पण काही अडकवायला वगैरे लागलं तर म्हणून मग थोडंसं इथं पण ठीक आहे, युजफुल राहील म्हणून मग एक किचनमध्ये आणि एक बाथरूममध्ये असे ते दोन्ही रॅक लावून घेतले. तर आज सकाळी बनवलेली होती फिश करी मी. तर फिश करी मी तर खाणार नाही आहे, पण सकाळची बनवलेली होती उरलेली, तर त्यामुळं आता फक्त इथं मी खिचडी आणि 2 भाकरी करणार आहे. कारण भाकरी बनवली तर मग मी माझ्यासाठी दही घेईन आणि खिचडी आणि भाकरीमध्ये माझं होऊन जातं जेवण. आणि मग ह्यांच्यासाठी तर फिश करी आहे सकाळची. तर आता इथं खिचडी बनवताना तर घरी आम्ही जो नेहमी तांदूळ वापरतो आहे तर तो घरचाच तांदूळ आहे, इंद्रायणी तांदूळ आहे जो आईने दिलेला. आणि त्याच्यामध्ये आता हिरव्या मुगाची जी डाळ असते तर ती डायरेक्ट विकत भेटते. हिरवे आणि म्हणजे हिरवे मूग आणि पिवळे मूग असतात, तर पिवळे मूग पॉलिश केलेले वगैरे जी डाळ असते तर ती फक्त वरणासाठी वापरते आणि हिरवी मुगाची डाळ असते तर ती खिचडीसाठी वगैरे असं वापरते. थोडीशी हेल्दी असते ती, त्यामुळं मग कधी तर असं मी खिचडी बनवते. तर आता तीच खिचडी बनवते आणि त्याच्यानंतर मग लगेच आता भाकरी करून घेते. आणि भाकरी करताना इथं ओट्यावरच करते मी, कारण मला खाली बसून परत नंतर वरती यायला असं म्हणजे उठायला बसायला असं जास्त सारखं जमत नाही आहे, कारण अजून स्टिचेस वगैरे दुखतात. तर त्यामुळं मग म्हणजे असं पटकन पूर्ण खाली बसावं लागतं. मग त्याच्यानंतर उठून मग गॅसवरती असं भाकरी टाकणार, मग ते खूपच अवघड जातं. त्यामुळं शक्यतो मी इथं ओट्यावरच बनवते. एकतर 2 किंवा 3च घालावे लागतात भाकरी आणि गॅस खाली घेऊ शकत नाही, त्यामुळं मग बसून उठूनच करावं लागतं. वरती परात घेऊन ॲडजस्ट करून मला असं नाही जमत, त्यामुळं मग मी इथं प्रेग्नन्सीपासून ही जी सवय लागली मला तर ती कंटिन्यूच करते. इथं ओट्यावरच भाकरी घालून घेते मी. तर 2च घालायच्या होत्या, तर त्यामुळं भाकरी पटकन झाल्यात आणि आज जास्त स्वयंपाक पण नव्हता, तर त्यामुळं सगळं आवरलेलं आणि त्यामुळं मग पटकन आवरलं. मग मला अजून बरीचशीच कामं करायची आहेत. तर मी तुम्हाला सांगितलं मागं एका व्हिडिओमध्ये, किचन जे आहे तर ते मला थोडंसं डेकोरेट करायचे, थोडं जे ऑर्डर केलेलं सामान आहे थोडं काही तर मला स्वतः बनवायचे. तर तो कधी आता वेळ मिळेल मला माहीत नाही, पण बघू जसं वेळ भेटेल तसं बनवत राहीन मी. तर आता इथं फायनली भाकरी झाल्या, लगेच भाकरी झाल्या की मग मी जेवण करून घेतलं आणि पटकन भांडी उरकून घेतले, भांडी घासून घेतले. आणि भांडी घासून घेतल्यानंतर मला एक काम होतं, तर इथं भांडी झाल्यानंतर लगेच जे बाथरूममध्ये रॅक होतं तर ते सगळं भरून ठेवलं. हे सगळं मी रेग्युलर यूज करते, बॉडी वॉश वगैरे. आणि कधी तर मी दाखवेन काय काय यूज करते. तर हे माझं तर हे फियामाचं शॉवर जेल आहे, तर ते यूज करते मी, साबण वगैरे नाही वापरत मी. तर त्यामुळं आणि हे थोडंसं कॉस्टली आहे पण भरपूर दिवस जातं. आणि मी थोडंसं विचार करते मी थोडंसं हे चेंज करायचं, तर बघू चेंज केलं तर सांगेनच तुम्हाला. तर त्याच्यानंतर मेन आणि सगळ्यात महत्त्वाचं काम होतं मला ते म्हणजे हा पाळणा जे आहे तर तो शिवायचा होता. तर त्याच्या बाजूनी म्हणजे असं चिकट टेपसारखं होतं, तर असं चिकटवलेलं होतं, तर ते काढून खोलता आला असता पाळणा, पण दोन्ही बाजूनं खोलत होता आणि दोन्ही बाजूनी पूर्ण असं स्टिच केलेलं होतं, तर ते सगळं उसवून मग काढावं लागलं असतं. तर त्यामुळं मग विचार केला आहे इथंच शिवून टाकलेला बरा होईल. तर त्यासाठी इथं आता मी खाली घेतला आहे पाळणा पूर्ण आणि आता शिवून घेते. तर काय झालं, रात्री परी जी होती तर ती पाळण्यामध्ये तशीच झोपवलेली होती, तिला आधीच थोडासा फाटलेला होता पाळणा आणि त्याच्यातच परत आणि ते कापड असं थोडंसं फाटलं आणि त्यामुळे ती पडली. तर खूपच घाबरलेली मी, कारण पाळण्याची हाईट बरीचशीच उंच आहे, 3 ते 4 फूट उंच आहे आणि त्याच्यातून ती पडली तर खूपच खरंच वाईट वाटत होतं, भीती पण वाटत होती. पण तिला काही जास्त म्हणजे लागलं वगैरे नव्हतं, कारण तिथं होतो आम्ही लगेच मग जवळच उचललं तिला पटकन, पण रडत होती बराच वेळ ती. मग त्यानंतर हा पूर्ण पाळणा शिवण्यातच मला बराचसाच वेळ गेला. आणि मग आजचा व्हिडिओ हा इथंच थांबवते. त्याच्यानंतर काय झोपले वगैरे आरामच केला. तर जे किचनचे व्हिडिओ आहे तर ते मी नक्कीच शेअर करेन. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ आवडतात म्हणजे काय आवडलं किंवा काय नाही आवडलं तर कमेंट करून मला सांगत जा, म्हणजे मलाही समजेल तुम्हाला काय आवडतं किंवा काय नाही. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.